अपेडाचं सर्टिफिकेट असेल तर शेती आणि प्रोसेस फूड बिझनेस तुम्ही साता समुद्रापार नेऊ शकता. अपेडा म्हणजे Agriculture and Processed Food Product Export Development Authority. ही अपेडा संस्था तुम्हाला तुमचे शेती निगडीत उत्पादन तसेच प्रोसेस्ड फूड जसं की दूध, बेकरी प्रोडक्ट्स, फ्रोझन फूड याची परदेशात विक्री करता यावी याच्यासाठी मदत करते. पण त्याआधी तुमची अपेडामध्ये नोंदणी हवी आणि त्याचं सर्टिफिकेट हवं. बरं, फक्त एक्सपोर्ट करण्यासाठी नाही तर आवश्यकतेनुसार product segregation, packaging, cold storage आणि प्रोसेसिंगसाठी देखील थेट मदत करते. याचसोबत परदेशात किंवा विविध राज्यात कुठेही अपेडातर्फे प्रदर्शन भरवलं जात असेल तर मेंबर्सना स्टॉल, राहण्याची सोय, प्रवास खर्च, सुविधा या सगळ्या फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जातात. मग पाठवा तुमच्या शेतकरी मित्राला ही रील आणि अपेडामध्ये नोंदणी केली आहेस का हेही विचारा.